नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news.
Shivray Kesari भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान संपन्न. दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी जिंती तालुका करमाळा येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान घेण्यात आले होते. या मैदानाचे उद्घाटक म्हणून तारा राणी महिला कुस्ती केंद्र संस्थापिका सौ शीतलदेवी मोहिते पाटील तसेच करमाळा तालुक्याच्या लोकप्रिय नेता सविता राजे भोसले, करमाळा तहसीलदार शिल्पा ठोकडे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कुस्तीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्हा भाजप संघटक धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार नारायण पाटील, पोलीस निरीक्षक विनोद घुगे, जिंती आउटपोस्टचे अधिकारी पोपिरे साहेब उपस्थित होते. पहिल्या नंबरच्या कुस्तीत पैलवान कार्तिक काटे विरुद्ध दादा शेळके विजयी झाला. अशाच प्रकारे महिला कुस्तीसह पुरुष कुस्ती 95 निकाली कुस्त्या संपन्न झाल्या. यावेळी महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहास निमगिरे, महान भारत केसरी पैलवान विजय गावडे, डबल उप महाराष्ट्र केसरी अतुल पाटील, पैलवान दत्ता सरडे, पैलवान रावसाहेब मगर, पैलवान विजय मोडळे, महाराष्ट्र चॅम्पियन धनंजय गोडसे तसेच जिंती गावचे माजी सरपंच संग्राम राजे भोसले, ॲडव्होकेट पृथ्वीराज राजे भोसले यांच्यासह अनेक मल्ल उपस्थित होते. सत्कार मूर्ती म्हणून अर्जुन वीर पुरस्कार विजेता DYSP पैलवान राहुल आवारे तसेच जिंती गावचे सुपुत्र नूतन PSI Omkare Dhende उपस्थित होते. तसेच निवेदक म्हणून पैलवान युवराज केचे सर गार अकोले यांच्यासह पैलवान प्रशांत भागवत सर बारामती यांनी उत्कृष्ट कॉमेंट्री केली. तसेच राजकीय क्षेत्रातील विविध पदाधिकारी, विविध गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, राजे भोसले मित्रपरिवारावर प्रेम करणारी जनता, कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कुस्ती मैदानासाठी राजे भोसले मित्रपरिवार व जिंती ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले.
आत या सरपंच आहे आणि ज्ञानदेव मेजर आत या. जय जाधवला पुकारलेला आहे.
मेजर आत या.
इंदापूर बरोबर का रे? रोहित दंगाने जिंतीचा आहे, पण इंदापूरला सरावला. टाळ्या करा सगळ्यांनी रोहितसाठी. या गावचं पोरग फलटण पत्रकार.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.